श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे आपल्या स्वामीभक्ती या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज चौदा तारीख म्हणजे चौदा तारखेला आज आहे वसंत पंचमी. हा दिवस फारच अतिशय महत्त्वाचा दिवस असा मानला जातो. तर ह्या दिवशी आपण एक अत्यंत सोपा उपाय ज्यामध्ये मुलांना अभ्यासामध्ये प्रगती होईल हे पाहणार आहोत. या दिवशी मुलांना अभ्यासात प्रगती होण्यासाठी, त्यांचा चिडचिडपणा कमी होण्यासाठी आणि सरस्वती मातेची अखंड कृपा त्यांच्यावर राहण्यासाठी काही उपाय करायचे आहेत, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. तर तुमच्या घरात जर लहान मुलापासून ते किशोर वयातील मुले असतील तर त्यांच्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. त्यामुळे त्यांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी मदत होईल, त्यांचा चिडचिडपणा कमी होईल आणि माता सरस्वतीची अखंड कृपा त्यांच्यावर राहील. सर्वात आधी आज वसंत पंचमी असल्यामुळे तुम्हाला माता सरस्वतीचे पूजन करायचे असते. सरस्वती मातेची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरी अवश्य असावा. जर नसेल तर तो तुम्ही नक्की घेऊन या आणि हा फोटो किंवा मूर्ती तुम्ही तुमच्या मुले ज्या खोलीत अभ्यास करतात त्याच खोलीत ठेवायचा आहे. आणि लक्षात असू द्या, मुलांना नेहमी उत्तरेकडे तोंड करून अभ्यास करण्याची सवय लावावी. त्याचप्रमाणे सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती जे काही तुमच्याकडे आहे ते मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मुलांच्या समोर येईल अशा तऱ्हेने ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे जर सरस्वतीचा फोटो असेल तर तो नेहमी हातात वीणा असलेलाच फोटो असायला हवा. नसेल तर आजचा दिवस हा अत्यंत उत्तम असा दिवस आहे. आज तुम्ही नक्कीच सरस्वती मातेची हातात वीणा घेतलेली मूर्ती खरेदी करू शकता. म्हणतात ना, ज्या घरात सरस्वती असते त्या घरात माता लक्ष्मी अवश्य वास करते, प्रवेश करते. एखाद्या वेळेस जर ज्या घरात लक्ष्मी असेल तर त्या घरात सरस्वती येणं सोपं नसतं, पण जर सरस्वती घरात असेल तर लक्ष्मी माता अवश्य प्रवेश करत असते. त्यामुळे जर तुमच्या घरात माता सरस्वतीचे फोटो किंवा मूर्ती नसेल तर अवश्य आणा. खूप छान उपाय आहे, खूप प्रगती होणारा उपाय आहे मुलांच्या अभ्यासात. तेव्हा तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. आजचा दिवस खूपच शुभ आहे. तर शिक्षण ही काळाची फार गरज असते आणि जो मुलगा शिकलेला असतो तो नेहमी शून्यातून जग निर्माण करत असतो. प्रत्येकाच्या बुद्धीची क्षमता वेगवेगळी असते, पण जर तुम्ही माता सरस्वतीचे पूजन आणि अशा प्रकारे सेवा केली, तुमच्या मुलांच्या खोलीत ठेवला तर ते नक्कीच तुम्हाला मदत करेल. तर सरस्वतीसोबतच तुम्हाला आणखीन एक वस्तू त्यासोबत आणायची आहे, ती म्हणजे मोरपीस. हो, तुम्हाला दोन मोरपीस घेऊन यायचे आहेत आणि माता सरस्वतीसोबत हे स्थापित करायचे आहेत. ज्या खोलीत तुमची मुले अभ्यास करतात त्या खोलीत त्यांच्यासमोर येईल अशा तऱ्हेने जर स्टडी टेबलवर अभ्यास करत असतील तर समोर दिसेल किंवा खाली बसून करत असतील तर त्यांच्यासमोर लक्ष जाईल अशा तऱ्हेने ते मोरपीस भिंतीवर चिकटवा. हलणार नाहीत अशा तऱ्हेने ते व्यवस्थित चिकटवायचे आहेत. सरस्वती मातेसोबत तर तुम्हाला हे दोन मोरपीससुद्धा घेऊन यायचे आहेत आणि त्यांच्या खोलीमध्ये स्थापित करायचे आहेत. तर अशा प्रकारे जर तुमच्या मुलांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि त्यांचा चिडचिडपणा कमी होऊन अभ्यासात लक्ष द्यावे याकरता आज नक्की तुम्ही हा उपाय करून पहा. त्याचबरोबर या उपायासोबत तुम्हाला अभ्यास मेहनत घेऊनच करायचा आहे. कोणताही उपाय करताना त्याला मेहनतीची जोड असणे आवश्यकच आहे. उपाय हा नेहमी आपण आपण जी मेहनत करतो त्यावर आणखीन काही प्रभाव पडून तो पुढे जावा यासाठी करत असतो. त्यामुळे मेहनत ही अवश्य तुम्हाला करायची आहे. तर तुमच्या मुलांना अभ्यासात प्रगती करायची असेल तर मेहनत ही गरजेची आहेच, पण त्याचप्रमाणे जर हा तुम्ही उपाय केला तर तुम्हाला जास्तीत जास्त लवकरात लवकर प्रगती आणि सरस्वती मातेची कृपा तुमच्या घरात अवश्य राहील. तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आज जर सरस्वती माता जर तुमच्या घरी नसेल तर हातात विणा असलेली सरस्वती माता आणि दोन मोरपीस अवश्य घेऊन या. तुम्हा सर्वांच्या मुलांची अभ्यासात उत्तरोत्तर प्रगती व्हावी हीच माझ्याकडून तुमच्या सर्वांना तुमच्या सर्वांसाठी आशीर्वाद. त्याचप्रमाणे स्वामी कृपा तुमच्यावर अवश्य राहावी हाच माझा तुमच्या सगळ्यांसाठी शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशीच एक सुंदर अशी माहिती घेऊन. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनेलला जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर ओकेसवर सेट करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन अशाच माहिती लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.